वाऱ्याच्या वेगानं आला बिबट्या अन शेवटच्या सेकंदात घडणार होतं असं, क्षणात सायकलीने वाचवलाय जीव. पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra news ला जरूर सबस्क्राईब करा. एक व्यक्ती रस्त्यावरून सायकलवर निघाला. रस्त्यातून जात असताना त्याच्या पाठीमागून लाल रंगाची कार गाडी आली. कार गाडी येताच त्याने सायकल बाजूला घेतलं आणि जाऊ लागला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जंगल होतं. पुढे बघून जात असताना अचानक वाऱ्याच्या वेगानं बिबट्या आला आणि सायकलवर बसलेल्या व्यक्तीला जोराने धक्का देऊन पळून गेला. यावेळी हा तरुण खाली पडला. सायकल उचलून तो माघारी फिरला. घाबरून पळत पळत सायकलवर बसला आणि जोरात निघून गेला. त्याच्याकडे सायकल होती म्हणून तो वाचलाय, नाहीतर त्याला बिबट्यानं उचलून नेलं असतं, असं नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्यात. आणखी एका व्यक्तीनं कमेंट केली की नशीब बलवत्तर म्हणून तू वाचलाय, तुझ्या बाजूला कार नसते तर कदाचित तू नसला असता. दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलंय, शेवटच्या सेकंदात घडणार होतं असं, क्षणात सायकलीने वाचवलाय जीव.